अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, अकरा अकरा हा पोर्टल नंबर जो आहे तो इतका महत्त्वाचा आहे, कारण हा नंबर जो पोर्टल नंबर आहे तो अंकशास्त्रात त्याला एक विशेष असा अर्थ आहे. आणि ह्या अकरा अकरा अंक जो आहे तो देवदूत संख्या म्हणून सुद्धा मानला जातो आणि ह्याचा संबंध इच्छा पूर्ण करण्यासाठी होतो. आणि हा अकरा अकरा अंक जो आहे तो तुम्ही दररोज जरी केला दुपारी अकरा वाजून अकरा मिनटं किंवा रात्री अकरा वाजून अकरा मिनटं तर अतिशय महत्त्वाचं आहे. कारण जवळजवळ सहा महिने झालं मी, माझी मुलगी आणि आमचे साहेब तिघंही अकरा अकराचा पोर्टल नंबर करतो. माझ्या साहेबांच्या आणि माझ्या मुलीच्या इच्छा किती आहेत मला माहीत नाही, पण माझ्या इच्छा खूप आहेत आणि त्या मी बोलते अकरा अकराला. त्यातल्या माझ्या दोन पूर्ण झालेल्या अगदी चार महिन्यातच. इतका मला त्या अकरा अकरा पोर्टल नंबरचा स्वतःला अनुभव आलेला आहे. तुम्ही सुद्धा करा. फक्त हे करत असताना श्रद्धेनं, विश्वासानं, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा आणि मनापासून करा. हा तुम्हाला फायदा झाल्याशिवाय आता तुमचा विश्वास बसणार नाही आहे. बरेच जण असतात काय सांगतात हे असं कसं होईल, पण नाही, हे खरं अगदी प्रामाणिक आहे. तुम्ही स्वतः करून घ्या. आता हा पोर्टल नंबर जो आहे तो उद्या करायचा आहे. उद्या अकरावा महिना आणि अकरा तारीख म्हणजे अकरा नोव्हेंबर, नोव्हेंबर महिना अकरावा महिना वर्षातला, आणि म्हणून उद्या अकरा वाजून अकरा मिनिटांनी अकरा तारखेला करायचा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. उद्या हा उपाय तुम्ही करत असताना फक्त क कधी करू शकता तर एकदाच एकदाच करायचा आहे. आणि कसा करायचा सांग, तुमची कोणतीही इच्छा असू दे, कितीही कठीण इच्छा असू दे, तुम्हाला अगदी मी खात्रीने एक हजार एक टक्के सांगते तुमची इच्छा पूर्ण होणार. पण श्रद्धेनं करा. मी अजूनही सांगते, श्रद्धेनं करा, मनापासून करा, त्याचा फायदा होईल. आता उपाय कसा करायचा आणि केव्हा करायचा सांगते. उद्या अकरा वाजून अकरा मिनिटांना हा उपाय करायचा आहे. एकदाच करायचा, एकच उपाय आहे. अगदी मनापासून ऐका, करा, स्किप न करता करा. एक कोरा किंवा रा रे रेषा असलेला कागद घ्या. आता मी एक तुम्हाला उदाहरण सांगते. एक कागद घ्यायचा कोरा, त्यावरती तुमची इच्छा लिहायची.
असा कोरा जरी कागद तुम्ही घेतला, हा असा कोरा कागद घ्यायचा, त्याच्यावरती हिरव्या पेनने तुमची इच्छा लिहायची आणि हिरव्या अकरा वेलची घ्यायच्या. आता तुमची इच्छा कोणतीही असू दे, मग तुमच्या मुलांच्या लग्नासंदर्भात असू दे, शिक्षणासंदर्भात असू दे, मुलांच्या संतानप्राप्ती असू दे, लहान मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात असू दे, मुलांच्या लग्नासंदर्भात, मुलांच्या नोकरी, पती असेल पतीचा व्यवसाय, नोकरी, प्रमोशन, पगारवाढ, घरामध्ये पैसा येण्यासाठी, घरामध्ये तुमची प्रगती होण्यासाठी, घरात ऐश्वर येण्यासाठी, त्याचप्रमाणे तुमच्या नय नवरा बायकोंच्यातलं प्रेम वाढण्यासाठी, नवरा बायकोंच्यातले वाद कमी होण्यासाठी, सगळ्यासाठी हा उपाय आहे. उपाय हा फक्त एकदाच लिहायचा आहे, एकच लिहायचा आहे, म्हणजे एकच इच्छा लिहायची आहे. आता तुमची इच्छा आहे की तुमच्या पतीचा व्यवसाय वाढायला पाहिजे. आता तुमच्या पतीचं नाव लिहायचं, पतीचं नाव काय असेल त्या लिहा, त्यापुढे तुमच्या पतीचा व्यवसाय लिहा, व्यवसायात वाढ, प्रगती असं लिहा. समजा तुमच्या मुलाचं लग्न होत नाही, मुलाचं नाव लिहा, लग्न झालं आहे असं लिहा. तुमच्या मुलांच्या स्पर्धा परीक्षेत यश पाहिजे, मुलाचं, मुली, कोण मुलगा असू दे मुलगी असेल नाव लिहा, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, पास झालेली आहे, झालेला आहे असं लिहायचं. म्हणजे एकच इच्छा फक्त एवढीच लिहायची, पॉझिटिव्ह लिहायची, होणार आहे का, होईल का, नाही, झालेली आहे. आता मी यूट्यूब साठी सुद्धा सांगते, तुम्हाला यूट्यूबमध्ये जर वा सबस्क्रायबर वाढायचे असतील, वॉच टाईम वाढायचे असतील तर तरीसुद्धा तुम्ही करू शकता. फक्त तुम्ही तुमचं नाव लिहायचं, चॅन चॅनलचं नाव लिहायचं, यूट्यूबमध्ये सबस्क्राईब वाढलेले आहेत असं लिहायचं. हे लिहिलं कोऱ्या कागदावरती हिरव्या पेननं. त्यानंतर हिरवी वेलची अकरा घ्यायची, एक वेलची हातामध्ये घ्यायची, जी तुम्ही कागदावरती इच्छा लिहिलाय तीच इच्छा वेलचीकडे बघून बोलायची, ती वेलची त्या कागदावरती ठेवायची. दुसरी वेलची हातामध्ये घ्यायची, तीच इच्छा त्या वेलचीवरती बोलवायची आणि परत त्या जी इच्छा कागदावर लिहिल्या त्यावरती अशा अकरा वेळा, अकरा म्हणजे एक इच्छा अकरा वेळा त्या अकरा वेलचीवरती एक एक वेळा बोलायची. सगळ्या वेलची त्या इच्छा लिहिलेल्या कागदावरती ठेवायची, त्याची पुडी बांधायची आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं, एक <clears throat> हिरवी कॅन्डल तुम्हाला मिळाली तर अतिशय चांगलं. समजा तुम्हाला हिरवी कॅन्डल नाही मिळाली तर तुम्ही कोणतीही कॅन्डल किंवा भीमसेन कापूर घेतला तरी चालेल. त्यावरती ती पुडी जाळायची, संपूर्ण वेलचीसह ती पुडी जाळायची. शांत बसायचं पाच दहा मिनटं तिथं जिथं तुम्ही उपाय केलाय तिथं.
त्यानंतर ही सगळी राख तुम्ही घ्यायची, त्या वेलचीची आणि इच्छा लिहिलेल्या कागदाची राख संपूर्ण घ्यायची, बाहेर घराच्या जायचं आणि हातामध्ये घेऊन ब्रह्मांडाकडे सगळी राख फुंकायची आणि तुमची इच्छा पूर्ण झाली असं मनात ठेवायचं आणि सगळं सोडून द्यायचं, विसरून जायचं. तुम्ही जे उपाय केलाय ते सगळं विसरून जायचं, तुम्ही तुमच्या कामाला लागायचं. हा उपाय तुम्ही उद्या जर अकरा वाजून अकरा मिनिटानं केला तर अतिशय चांगला उपाय नक्की करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा नक्की होणार एक हजार एक टक्के. मी सुद्धा उद्या हा उपाय करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आता सगळ्यात महत्त्वाचं जे विश्व आहे, जे ब्रह्मांड आहे, त्याच्याकडे तुम्हाला जे मागाल ते मिळत असतं. हे मी तुम्हाला आधीसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितले, आत्तासुद्धा सांगते. आणि हा अंकशास्त्रातला अतिशय देवदूत अंक आहे, इच्छापूर्तीचा अंक आहे, त्यामुळे नक्की करा. व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.